माझी सगळ्या इच्छुकांची काल आम्ही दोन तास मीटिंग केली. सगळे इच्छुक इच्छुक काय बोलणार नाही, कारण का दौंडचं मी स्वतः माझ्या घरी साही इच्छुक आले होते. त्याच्यामुळे इंदापूर आणि दुसरा गोष्ट सांगते, इंदापूर आणि दौंडला जे काही निर्णय झाले ते सगळ्यांची चर्चा करून झालेली आहे. मी जबाबदारी घेतलेली आहे सगळ्यांची, कुणावरही अन्याय होणार नाही, ही जबाबदारी माझी.
संजय शिरसाटांनी एक वक्तव्य केले एबीपी माझाला.
आणि लोकशाही आहे. माझी सगळ्या इच्छुकांची काल आम्ही दोन तास मीटिंग केली. सगळे इच्छुक इच्छुक काय बोलणार नाही, कारण का दौंडचं मी स्वतः माझ्या घरी साही इच्छुक आले होते. त्याच्यामुळे इंदापूर आणि दुसरा गोष्ट सांगते, इंदापूर आणि दौंडला जे काही निर्णय झाले ते सगळ्यांची चर्चा करून झालेली आहे. मी जबाबदारी घेतलेली आहे सगळ्यांची, कुणावरही अन्याय होणार नाही, ही जबाबदारी माझी.
संजय शिरसाटांनी एक वक्तव्य केले एबीपी माझाला.
आणि लोकशाही आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.